प्रश्न होता, जेव्हा तुम्ही आमदार होतात काही नियोजन चुकलं असं तुमचा आरोप झाला, त्याचा फटका देखील तुम्हाला बसला होता.
नियोजन कोण करतं? ज्यावेळेस शॉर्टेज असतात ना त्याला नियोजन म्हणतात. या 5 वर्षामध्ये फुलफिल पाणी झालं, 100% पर्जन्य चांगलं राहिलं, त्यामुळे ते म्हणतात की मी खूप चांगलं नियोजन केलं. तर त्यांना त्यांना काही कळत नाही आहे, त्यांना पाण्यातलं काहीच कळत नाही. माझ्यासारख्या माणसाने खूप अभ्यास केला त्याच्यावर आणि ह्या वॉटर बेल्टवर काम करत असताना माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या आहेत. एक वर्ष 1972 नंतर 2017-18 दरम्यान दुष्काळ पडला होता आपल्याकडे, पण त्याच्यामध्ये सुद्धा एकही शेतकऱ्याचं पीक आपण जाऊन दिलं नाही. फक्त एवढंच झालं की वरच्या ज्या मोटर, खालच्या ज्या मोटरे होत्या, म्हणजे वरच्या ज्या मोटरी होत्या त्या खाली सोडायला लागल्या धरणामध्ये, जसं पाणी पुढे सरत तसं, एवढाच फरक झाला. त्याचं पाणी तर खूप चांगल्या पद्धतीने दिलं, शेतकरी खुश राहिले. खरं आमच्या डिवायडेशनमध्ये माझी सीट गेलेली आहे, त्याचा काय फार फरक त्यांनी जो स्टंट केला लोकांना माहिती आहे, यांचं स्टंट करणं हा यांचा स्वभाव आहे. आता काल परवा तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी खूप सारा गोंधळ तालुक्यामध्ये घातलेला आहे आणि तो गोंधळ मला असं वाटतं की तो आपल्या संस्कृतीला धरून नाही आहे. त्यांनी माझे 2 डुप्लिकेट लोक धरून आणले शरद सोनवणे नावाचे, एक नगरवरून एक नाशिकवरून. लोकशाहीच्या या गोंधळ शब्दाखाली त्या लोकांना सुद्धा या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय की ते म्हणतात की आम्हाला त्या लोकांनी खरं तर आम्हीच दाखवून आणलेले, आम्हाला माहीत नाही की आम्ही कुणाविरुद्ध या सगळ्या गोष्टी करतोय, हे कट कारस्थान. त्यामुळे मला असं वाटतं की ते आरोप काय करतात हे महत्त्वाचं नाही, त्यांनी कामं काय केली हे महत्त्वाचे.
ठीक आहे, आता आपण तुमच्या फक्त विजनवर चर्चा करूयात, आरोप प्रत्यारोप नंतर घेऊया. आता पाणी शेतकऱ्यांना मुबलक मिळेल, काय शाश्वती देणार शेतकऱ्यांना?
100% जे पाणी आपल्याला पर्जन्य करता वरतून पडत असतं, वरून पर्जन्य आलं तर जे आहे त्याचं नियोजन करावं लागतं, नाही आलं तर त्याच्या शॉर्टिंगचं सुद्धा आपल्याला कसं नियोजन करावं लागतं ते त्या त्या वेळेचा भाग आहे. पण मी याच्यामध्ये आता बाहेर झालेलो आहे आणि मला असं वाटतं की प्रशासकीय लेवलला माझी वरच्या अधिकाऱ्यांना कळतं की शरद सोनवणे एकदम अभ्यासपूर्वक काम करतायत, त्यामुळं अतिशय सुंदर नियोजन पाण्याचं होईल. पहिला अधिकार, पहिला हक्क हा माझ्या जुन्नरचा असणार आहे, जुन्नरच्या शेतकऱ्यांचा असणार आहे आणि नंतर माझ्या महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचा असणार आहे, पण पहिला अधिकार माझ्या शेतकऱ्यांचा असणार.
आणि नळवणी परिसर असेल आणि पठार, 5 धरणं असून या परिसराला पाणी मिळत नाही, आमदार झाल्यावर काय करणार?
नाही, खरं तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या काळातले ही 3 धरणं म्हणजे डिंभे, माणिकडोह, येडगाव आणि वडज हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आणि त्यांच्या पुढे भाग असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये ही धरणं झाली. नंतरची 2 धरणं जी आहेत चिलेवाडी आणि पिंपळगाव जोगा ही बाळासाहेब दांगट यांच्या काळामध्ये झाली. तसं पाहायला गेलं तर या धरणांच्या बाबतीत जर बारकाईने आपण विचार केला तर या धरणातले गाळ वर्षानुवर्ष निघालेलं नाही. आता जर जे पाण्याचा अंदाज जे लोक देतात ना, हा चुकीचा अंदाज आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कामच खरोखर करायचं असेल तर खूप धाडसाने काम करणं आणि त्याचं विजनरी काम करणं, त्याच्यामध्ये आणि एकदम सखोल पद्धतीने काम करणं माझ्या दृष्टीने अतिशय गरजेचं आहे. एवढं पाणी वरून पडतं ना, त्यातलं अर्धं पाणी खाली वाया जातं भर पावसाळ्यात. मग हे करण्यापेक्षा तुम्ही धरणातला गाळ काढला पाहिजे. तो धरणाचा जसा गाळ तर त्याची कॅपॅसिटी वाढेल, आपल्या TMCमध्ये वाढ होईल, त्याचा फायदा आपल्याला होईल. त्यावेळेच्या काळामध्ये ज्यांनी धरणं बांधले त्यांनी हा पण थोडा विचार नाही केला की बाबा हे पाणी जेव्हा खाली जाणार तर एक भाग आपल्या हातातून सुटलेला आहे, तो भाग म्हणजे आणे पठाराचा, ते वंचित आहेत पाण्यापासून. ते त्यावेळेला ती मोठी चूक झाली. दुसरी चूक काय आली की मधल्या काळामध्ये 10 वर्ष कृष्णा खोरे आपल्याकडे 10 वर्ष होते. त्या कृष्णा खाते जेव्हा आपल्याकडे असताना आपण त्याच्यामध्ये मोठे डेव्हलपमेंट करू शकलो असतो. हा जो कोकणीचा जो पाण्याचा प्रवाह आहे, कोकणीच्या पाण्याचा प्रवाहामधून आपण 1 TMC पाणी खरं तर लिफ्ट करून आपण आणे पठारात देऊ शकलो असतो. पण माझ्या लक्षात आलं ना की या 25 ते 40-50 वर्षे ज्या ज्या लोकांनी राज्यकर्ता म्हणून काम केलं या तालुक्यामध्ये, त्यांना थोडंसं मला असं वाटतं की त्यांनी आमदारकी ही एकदम शांततेने आणि कोणत्याही फार मोठ्या पद्धतीने त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे अशा दृष्टीने पाहिलेलं आहे. त्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये खूप मागं राहिलो. त्यामुळे आणे पठाराचा विषय हा फार गंभीर आणि तो थोडा महत्त्वाचा आहे. त्यामुळे जो बोगदा पाडायचा का नाही पाडायचा जे काही वाढत चाललंय, आमचं म्हणणं आहे की बोगदा पाडला पाहिजे. पण बोगदा पाडल्यानंतर त्या बोगद्यातलं जे पाणी आहे ते 3, 3.5, 3.5 TMC जे वाढणार आहे त्यातलं 1 TMCचा अधिकार आमच्या आणे पठारात राहायला पाहिजे. हे बोगदा नाही, हे बोगदा पाडला नाही तर आमचं पाणी वाढत नाही, धरणातला गाळ काढला नाही तर आमचं पाणी वाढत नाही, आणि आम्हाला पाणी वाढलं तर आम्ही 100% त्यातलं 1 TMC पाणी आम्ही आणे पठाराला देऊ.
पण आता तुमचे प्रतिस्पर्धी अतुल बेनके तर म्हणतात बोगदा होऊनच देणार नाही, तुम्ही म्हणताय बोगदा होऊन देणार.
त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. जर बोगदा नाही केला तर तुम्ही आणे पठाराला 1 TMC पाणी कुठून देणार, कसं देणार? आणि हे मुळात कसं आहे यांना काही कळत नाही. हे दिलीप वळसे पाटील जे बोलतात तर ते हे बोलतात, यांना याचं स्वतःचं काही मत नाही, यांना याचा काही अभ्यास नाही. माझं नेहमी डिफरंट आहे. मी दिलीप वळसे पाटील काय बोलतात हे मला माहीत नाही, मी काय बोलतो हे फार महत्त्वाचं आहे. मला स्वतःचं मत आहे ना. बोगदा पाडायला अडचण काय? बोगदा पाडा, पाणी माणिकडोहमध्ये घ्या, ते पाणी सोडण्यासाठीच आहे.
ते म्हणतात कर्जतला पाणी जाईल, इकडं जाईल म्हणून बोगदा होऊन जाईल.
जेवढा अहो मुळात हा कर्ज झाला त्यांचाच आहे ना. उद्या दोघं एकत्र झाले ना, सरकार दोन्ही पावर एकत्र आलं तर माग पाणी मला कर्ज त्यांचाच माणूस आहे. प्रश्न असा आहे, राजकीय पॉलिटिकल अँगल सोडून द्या, पण वस्तुस्थिती अशी आहे, खालच्या शेतकऱ्याला पाणी मिळू नये असं आमचं म्हणणं नाही.
पाणी मिळायला पाहिजे त्यांना सुद्धा, महाराष्ट्राला पाणी मिळायला पाहिजे. परंतु आमच्या ज्या अडचणी आहेत किंवा त्याच्यावर पहिल्यापासून जे काही सगळं डेव्हलपमेंट झालं नाही, चूक झालेली आहे, ती सुधारण्याची वेळ आहे. ह्या लोकांना ना पूर्ण अभ्यास करून देत नाही. आधी म्हणणार बोगदा पाहिजे, नंतर म्हणणार बोगदा नाही पाहिजे. हे कसं आहे यांचं आहे ना, हे शासनामध्ये बसले ना का हे म्हणतात की आम्हाला बोगदा पाहिजे. आणि आता यांच्या खुर्च्या जरा डगमगल्या सगळ्यांच्या, तर हे म्हणतात बोगदा नाही पाहिजे. हे यांचं उत्तर पॉलिटिकल आहे. माझं असं म्हणणं आहे की आपल्या पाण्याची पातळी वाढवायची असेल आणि पाण्याची चोरी पण थांबवायची असेल, आपण जरा विचार करू ना, उद्या भविष्यामध्ये 25 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी किंवा पुढच्या 15 वर्षांनी सगळ्यात मोठे युद्ध कुठलं काय म्हणजे सगळ्यात मोठं वॉर हा वॉटर वॉर होणार आहे. त्यामुळे आपण नियमाचं पालन करायला काय हरकत नाही. जसं आता आपण लाईट वापरतो, जेवढे लाईट मीटरमध्ये वापरतो तेवढंच आपण बिल भरतो. शेवटी शेतकऱ्यांना पाणी हे 100% फुल फ्लेज दिलं पाहिजे. पण आंबेगाव तालुक्यामध्ये जे पाणी जात आहे एक्सेस, त्याच्यामुळे ते त्यांचा विचार करतात. आमचं म्हणणं की जुन्नरचा क्षेत्रफळ मोठं आहे आणि जुन्नरची आमची जी मागणी अनेक वर्षाची ती पहिल्यांदा पूर्ण व्हायला पाहिजे. माझ्या आण्या पठाराला पाणी मिळायला पाहिजे अशी आमची भावना आहे.